मोदी सरकारने नवीन राफेल विमानं घेतलीत, का उडवत नाहीत ते? पेट्रोल संपलं का त्याचं? उद्ध्वस्त करून टाका पाकिस्तानला. पण राफेल विमानाचं हजारो कोटी रुपये खर्च करून सुद्धा काहीच उपयोग केला जात नाही. मोदींना कोणी प्रश्न विचारणार आहे की नाही? तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रासह देशाच्या कानाकोपऱ्यात भाजपचे जे अंधभक्त जमात आहे, देशभक्तीचे ढोस आपल्याला पाजतायत, त्या सगळ्या अंधभक्तांना विचारा, भारतामध्ये, काश्मीरमध्ये, पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि जिथं अठ्ठावीस लोकांना त्यांच्या कुटुंबासमोर धाड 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 गोळ्या झाडून मारलं, त्या मोदींना कुठल्या अंधभक्तांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी देशभक्ती म्हणून प्रश्न विचारला का की मोदीजी तुम्ही सत्तेमध्ये असल्यामुळं काश्मीरमध्ये हल्ला झाला, अठ्ठावीस निष्पाप हिंदू भारतीय मारले गेले, एकाच्या तरी अंधभक्ताच्या दम आहे का की मोदींना प्रश्न विचारायचा? एक सुद्धा आता भाजपचा कार्यकर्ता देशभक्तीच्या चर्चा करत नाही, कारण देशभक्तीच्या जर चर्चा करायच्या असतील भाजपवाल्यांनो, तुम्हाला मोदींना आणि शहांना प्रश्न विचारावा लागेल, आमच्या भारतीयांना का मारलं? आज जर राहुल गांधी प्रधानमंत्री असता किंवा राहुल गांधीची काँग्रेसची सत्ता असती, याच भाजपवाल्यांनी याच पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये जो काही गोळीबार झाला, इज्जत काढली असती काँग्रेसची, राहुल गांधीची आणि सरकारची सुद्धा. पण सगळे सो कॉल्ड देशभक्तीचं वांझोट प्रेम दाखवणारे सत्ताधारी सगळे गप्प बसलेत. पाकिस्तानचा बदला घेतला पाहिजे. आपले अठ्ठावीस लोक सहज एवढे त्यांचे जीव उदार झालेले नव्हते. आणि माझा याच्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा शब्द आहे, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आपल्या देशाचे प्रधानमंत्री श्री narendra modi साहेब, आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री, ज्यांच्या हातात देशाची संपूर्ण सुरक्षा यंत्रणा ताब्यात आहे, सगळं गृह विभाग त्यांच्या ताब्यात आहे, ते अमित शहा. मोदी आणि अमित शहा अठ्ठावीस लोकांपैकी जे मारले गेलेले आहेत पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये, कुणाच्या तरी कुटुंबाच्या घरी भेटायला गेलेले आहेत का?
उत्तर द्या मला. आणि जर तुमच्याकडे उत्तर नसेल तर देशभक्तीचे वांझोट्या गप्पा कुणीच मारू नका. तुम्ही आम्ही सगळे भारतीय म्हणून आपण शत्रूशी एक सगळे एकनिष्ठ मिळून लढू, पण आम्हीच एक व्हायचं आणि तुम्ही मात्र सोयीचं राजकारण करायचं. यासले वांझोटे धंदे कृपया जे गल्ली बोळातले अंधभक्त आहेत त्यांनी करू नये. हिंमत असेल तर तुमच्या सुप्रीम नेत्यांना भारतामध्ये हल्ला तुमच्या निष्क्रियतेमुळे झाला, एकही चकार शब्द बोलायला तयार नाही. आम्हाला तुम्ही एक मी उदाहरण देतो, कारण रेफरन्स दिल्याशिवाय ती केस पूर्ण होत नाही म्हणून सांगतो. शेवटी आता वकिलीचा अभ्यास करतोय आणि वकील होतोय म्हणल्यावर मला केस लॉ सांगितला पाहिजे. नोटबंदी या देशामध्ये झाली होती. नोटबंदीच्या वेळेस देशावर संकट आलं असताना हेच आर एस एस संघी मनुवादी आपल्याला देशभक्तीचं उदाहरण देत होते आणि ते सांगत होते देशासाठी आपण सहन करायचं. आता कुठल्या बिळात लपून बसलात रे? आता तुम्हाला सरकार जर काँग्रेसचं असतं, राहुल गांधी जर असता, त्याला पप्पू पप्पू म्हणून राजीनामा सोडा, ते सोडायला लावला असता ह्या गांधी घराण्याला. मी जबाबदारीनं सांगतोय का, तर फक्त भाजपवाल्यांना टार्गेट करायचं असतं. आता मोदी प्रधानमंत्री आहेत, शहा गृहमंत्री आहेत, सगळे अपयशी ठरलेत, एकही भाजपचा अंधभक्त बोलत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? मला एवढंच मानायचंय आणि महत्वाच्या विषयावर चर्चा करायची म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, एक सच्चा देशभक्त आपल्या देशाविषयी, आपल्या सुरक्षा यंत्रणेविषयी मी काही प्रश्न उपस्थित करतोय. कारण तुम्ही आम्ही भारतीय, आपलीच काही जवळची माणसं राज्यातली, जोशी, लेले, मोने फिरायला गेलते तिकडं, गोळ्या झाडून मारलंय त्यांना. सरकारने काय दिलंय? नोकरी आणि पन्नास लाख रुपये. आले का माणसं सगळे मारलेले वापस? नाही. केंद्र सरकारचं फेल्युअर आहे म्हणून, अपयशी ठरलंय म्हणून पन्नास लाख रुपये दिले, बाकी काही नाही. पण सरकारची नैतिक जबाबदारी आहे, त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे, त्यांनी मदत केली. मला फक्त एवढंच बोलायचंय, एक सुद्धा अंधभक्त भाजपचा कार्यकर्ता, विरोधक तर सोडावं, हिंमतच नाही विरोधकांमध्ये. आता देशभक्ती सांगत नाही, सरकारचं चुकलंय म्हणत नाही.
ते राफेल विमान शंभर दीडशे हजार करोड रुपये तुम्ही खर्च करता राफेलवर. आता आता पहिल्या राफेल बद्दल तर मी बोलतच नाही. आत्ताच्या जाऊ द्या ना सरळ त्यांना उडवा त्या पाकिस्तानमध्ये, सगळे नेस्तनाबूत करून टाका. तुमची सत्ता आहे, तुमच्या हातात आहे. देशाचा बदला घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, सरकार अपयशी का कोणी म्हणत नाही? इतके कसे काय सत्तेचे लाचार? अहो साधे राहुल गांधी, मी परत परत सांगतोय, चौथी वेळ आहे मागापासून बोलायची. काँग्रेसची लोक जर कुणी असती ना, यांनी जीव घेतला असता त्यांचा शब्द प्रश्न विचारून विचारून, ते घाबरले नसते ही गोष्ट वेगळी. पण तुमचा तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही कशासाठी? मला याच्याबद्दल पण काहीच म्हणायचं नाही, मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे आणि हा गंभीर विषय म्हणून तुम्ही लक्षात घ्या. कोणी सव्वीस म्हणतं, कोणी अठ्ठावीस म्हणतं. जी काही लोक आपल्या देशातली मारली गेली त्याच्यातली महाराष्ट्रातली तीन चार पाच लोक आहेत, त्याच्यातली तीन मुंबईतली आहेत, त्याच्यात जोशी आहेत, लेले आहेत आणि मोने आहेत, आहेत ना, आणि जगदाळे पुण्यातले, आणि त्यांचे सख्खे मित्र काहीतरी ब वरूनच त्यांचं आडनाव आहे. वा आडनावाच्या विषयी सोडा, मी चुकीचं आडनाव घ्यायचो, गैरसमज व्हायचा. मीच शब्द माघारी घेतो की मी नाही त्यांचं आडनाव लक्षात ठेवू शकत. आज त्या कुटुंबाला जाऊन विचारा, ते सुद्धा म्हणतात धर्मावर जातीवर इथं चर्चाच करू नका, आमची घरातली मंडळी हकनाक मारली गेली. बरं एक पण गरीब नाहीये बरं का, सगळे श्रीमंत घरचे होते. का काश्मीर फिरायला जाणारा माणूस सामान्य नसतोच, पैसे असल्याशिवाय जात, अगोदरच बुकिंग झालेलं असतं, ते पण जाऊ द्या. पण ज्यावेळेस एखाद्या कुटुंबातला घरातला माणूस माणूस मारला जातो, दुःख हृदयात घुसतं ते त्या लोकांचे. बरीच लोक निगेटिव्ह चर्चा करतात, म्हणून मी एवढं स्पष्ट बोलतोय की ते फिरायला गेले होते, त्यांनी काय देशासाठी जीव दिला का? अरे त्यांचा जीव गेला ना, पण या देशाच्या शत्रूंनी अतिरेक्यांनी पाकड्यांनी जीव घेतला ना. मग एवढं सगळं झालेलं असताना तुमच्या संवेदना का एवढ्या घाणेरड्या झाल्यात, एवढंच मला म्हणायचं. मला या सगळ्या कुटुंबाला, महाराष्ट्रातल्या दोन पाच लोकांना जी मारली गेली, आता मोदी आज तीन मे दोन हजार पंचवीस तारीख आहे, बारा दिवस झाले पहलगाम मधल्या हल्ल्याला.
अजून सुद्धा सगळे दहशतवादी मारले गेलेले नाहीत, सापडायला तयार नाहीत. देशाच्या इंटेलिजन्स पेक्षा, देशाच्या सैनिकांपेक्षा, देशाच्या सगळ्या सुरक्षा यंत्रणेपेक्षा ते नालायक हरामखोर दहशतवादी सुपर माइंड वापरतायत आणि अजूनही जिवंत आहेत. आज ना उद्या आमचं भारतीय सैन्य यांच्या नाही नाही तिथं गोळ्या घालून मारतील, ही गोष्ट वेगळी. आपल्या सरकारने आणि सैनिकांनी त्यांची जी काही सस्पेक्टेड घरं होती, जे संरक्षणामध्ये, ती सगळी उद्ध्वस्त केली, काहीच अडचण नाही. पण जे मारले गेलीत लोक, त्यांच्या कुटुंबाची देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी का भेट घेतली नाही? फक्त त्या त्या राज्यातले त्यांच्या त्यांच्या सत्ताधारी किंवा विरोधातले, ज्या राज्यात ज्यांची सत्ता असेल, सगळीकडेच भाजपची सत्ता नाही, महाराष्ट्रात सत्ता आहे, तर मग देवेंद्र फडणवीस आणि इतर लोक जाऊन भेटून आले. प्रधानमंत्र्यांनी भेटणं गरजेचं आहे. महाराष्ट्र सोडून काश्मीरमध्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये जिथं केंद्र सरकारची सगळी सुरक्षा यंत्रणा आहे त्याच्यात जीव गेले हो, मोदी का भेटले नाही? उद्या मुंबईला आल्यावर ते भेटणार आहेत का मुंबईतल्या कुटुंबाला? भेटतील ना. ती कोण लोक आहेत? जोशी, लेले, मोने आहेत, त्यांना भेटतील, पण इकडे जगदाळे पाटलांना भेटणार आहेत का? डोकं विचार करून चालवलं पाहिजे. आणि मला एवढंच म्हणायचंय, देशाची सगळी सूत्र मायबाप सरकार म्हणून मोदी साहेबांच्या, मोदी सरकार मी आता म्हणू शकणार नाही दोनशे चाळीसच्या आत असल्यामुळं, तेच एनडीए सरकार म्हणतात. इतर एनडीए घटक पक्षातल्या इतर पक्षांना काडीची किंमत नाही, मोदी शिवाय ते पुढे जाऊ शकत नाही, शहान पुढे तर कुणीच बोलू शकत नाही. पण त्या पक्षाच्या नेत्यांना थोडं तरी कळलं पाहिजे, प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारला पाहिजे आणि देशाच्या संरक्षणासाठी काहीतरी महत्वाचे पावलं उचलली पाहिजे. जर हे सगळे गाफील राहत असतील तर लक्षात घ्यायचं, सगळं राजकारणासाठी ही लोक सोयीनं भेटतात किंवा भेटत नाही, मार्केटिंग करतात. पण तुम्हाला एक वाईट गोष्ट सांगूया, मी सांगतो, मी काय या आता तुम्ही व्हॉट्सअपवर चॅनलवर अर्थात तुम्ही युट्यूबवर फेसबुकवर हा व्हिडिओ पाहताय, ते काय ते नालायक लोक पाकिस्तानचे बघत असतील याच्याशी मला काय देणं घेणं नाही. पण आपली मेन स्ट्रीम मीडिया जी मोठी मोठी चॅनल्स आहेत, देशातल्या सगळ्या बातम्या ऑलरेडी त्यांच्यापर्यंत पोहोचतात, म्हणून ते नालायक नराधम आपल्यावर हल्ला करण्याची हिंमत करतात, आपल्याला गाफील ठेवतात आणि पाठीत खंजीर खुपसतात. पाठीत खंजीर खुपसणारे, गद्दारी करणारे, विश्वासघात करणारे आणि पळून जाणारे हे सगळे गद्दार असतात. त्याच्यापेक्षा हे सुद्धा दहशतवादी गद्दारच आहेत.
आपल्या लोकांपेक्षा, हे फक्त लक्षात ठेवलं पाहिजे. पण परदेशी तरी शत्रू लक्षात येतो, अंतर्गत शत्रू अजिबात कळत नाही. तुमच्याशी संबंध चांगले ठेव, तुमच्याशी मैत्री ठेवून, तुमच्या मनात, हृदयात आणि पोटापर्यंत तुमच्या ते घुसून तुम्हाला खाऊ पिऊ घालून तुमच्याशी गद्दारी करतात, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? म्हणून मी म्हणतोय, देशाची सुरक्षा यंत्रणा एवढी बेफिकीर कशी काय राहिली? आणि ते शत्रू नालायक हरामखोर आमच्या भारतात घुसून, पहलगाम मध्ये घुसून थेट अल्लाहू अकबर म्हणून गोळ्या कशा काय घालू शकतात? याच्या मागचं मोठं षडयंत्र आहे. इथं दहशतवादी म्हणून अजून काही लोक पकडली गेलेली आहेत, जी शर्मा वर्मा कुमार अशा आडनावाची आहेत, त्यांचा सुद्धा सरकारने बंदोबस्त करावा. दहशतवाद्यासारखी ट्रीटमेंट देऊन त्याच्या नाही तिथं गोळ्या मारून त्यांना संपवावं, एवढ्या स्पष्ट मनाचा आणि विचाराचा आहे. कुणाचाही कुणी मुलाहिजा करू नये. ज्यांचं वाईट झालंय, ज्यांच्या घरातली लोक गेले, त्यांच्यासाठी सरकारनं संवेदना व्यक्त करून त्यांना भेटलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. बाकी माझं काहीच म्हणणं नाही. पण शत्रू मात्र लय माजलाय, त्याच्या नसबंदी केली पाहिजे, त्याच्या सगळ्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आणि त्या लोकांना भेटलं गेलं पाहिजे, हे सरकारचं नैतिक कर्तव्य आहे, जे केंद्र सरकार म्हणून पार पाडलेलं नाही, राज्य सरकार म्हणून पुढाकार पुढे पुढे करण्याचा प्रयत्न केला, हे माझ्या विचाराने तरी योग्य नाही, एवढंच मला सांगायचं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय.